कोपरगाव मतदारसंघातील गरजू दिव्यांग व्यक्तींना आवश्यकतेनुसार लागणाऱ्या कृत्रिम अवयवांचे आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी Fellowship of Physical Handicap Mumbai व आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून व मनसे दिव्यांग सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गंगवाल यांच्या मदतीने कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये दिव्यांग बांधवांचे कृत्रिम अवयवांसाठी मोजमाप घेण्यात आले असून त्यांना आवश्यक असलेल्या साहित्याची नोंद घेण्यात आली आहे. लवकरच या कृत्रिम अवयवांचे व आवश्यक साहित्याचे दिव्यांग बांधवांना वाटप आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने केले जाणार आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी दिव्यांग बांधवांशी संवाद साधत त्यांना येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली.
अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं आणि तसेच जे काही साहित्य दिव्यांग बंधू आणि भगिनींना लागतं, त्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही दिव्यांग गरजू, गरीब आणि दिव्यांग अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती राहील का आपण यांचा जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामध्ये त्यांना त्याला हे करावं लागलं असतं, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि या आजच्या या शिबिरामध्ये मोजमाप होणार आहे आणि साधारण एक महिना दीड महिना हे सर्व अवयव ज्यांचं मोजमाप हाताचं पायाचं घेतलेलं आहे हे देण्यासाठी त्या ठिकाणी कालावधी लागणार आहे. आणि म्हणून आपण आज मोजमाप झालं तर त्याला थोडा कालावधी लागेल याची त्या ठिकाणी एक माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि जे काही आपल्या इतर अडचणी आहेत, आता दिव्यांग बंधू भगिनी आहे यांना कुठलं ना कुठलं आता काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपला प्रपंच असेल किंवा आपलं जीवनमान, आपलं जे काही काम चालू आहे याला आधार देण्याची गरज आहे. तर नुसतं अवयव दिले, पण जर आपल्या कुठल्या बाकीच्या अडचणी असतील, आता मला काही अर्ज मिळाले का त्याच्यामध्ये तिथं काही शासनाची मदत लागणारी नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, जी कुठली अजून अडचण असेल शासकीय कार्यालयाची किंवा त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर निश्चितपणे आपण मला ते सांगावं. आपल्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आपल्याला कायम माझा म्हणजे आ आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो.
यावेळी फेलोशिप ऑफ फिजिकल हँडिकॅप मुंबईचे जनरल सेक्रेटरी विलास कोळगावकर, कमिटी सदस्या शैलजा लांबा, मनसे दिव्यांग सेनेचे जिल्हा अध्यक्ष योगेश गंगवाल, कर्मवीर शंकरराव काळे मित्र मंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना आगवण, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे दिव्यांग सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.